राष्ट्रसेविका समिती नाशिक ग्रामीण जिल्ह्याचा प्रारंभिक शिक्षा वर्ग दिनांक 1 मे ते 6 मे या कालावधीत पिंपळगाव बसवंत येथील भीमाशंकर या स्कूलमध्ये संपन्न झाला. राष्ट्रसेविका समिती ही राष्ट्रप्रती सेवाभाव असणारी हिंदू महिलांची संघटना आहे. 1936मध्ये वंदनीय लक्ष्मीबाई केळकर यांनी या संघटनेची सुरुवात केली. स्त्री हा समाजाचा अतिशय जबाबदार घटक असून ती सजग असणे देखील गरजेचे आहे. मुली व महिला संरक्षणात्मक क्षम व्हाव्यात आणि चारित्र्यवान घडाव्यात, राष्ट्रप्रती कर्तव्याची भावना त्यांच्यामध्ये रुजावी यासाठी राष्ट्रसेविका समिती कार्यरत असते. पिंपळगाव बसवंत येथे झालेल्या या वर्गात मुलींनी योग, व्यायाम तसेच संरक्षणासाठीचे प्रशिक्षण घेतले. विविध विषयांवर चर्चा, कार्यशाळा व माननीय वक्त्यांनी केलेले मार्गदर्शन यामुळे ज्ञानसंवर्धन झाले. इथे पहाटेपासून सुरू होणारा दिनक्रम विविध कार्यामुळे व्यस्त राहत होत्या. या वर्गासाठी 8 तालुक्यातून 7 गावातून 82 मुले व महिला आल्या होत्या. सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. स्वयंशिस्त, समयपालन तसेच स्वावलंबन याचा सर्वांनी अनुभव घेतला. जवळच असलेल्या शिवमंदिरात प्रभात फेरी झाली. देशभक्तीवर अनेक गीते म्हणत रम्य सुंदर सकाळचा अनुभव मुलींनी घेतला. माननीय आमदार दिलीप बनकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला चांगली शोभा आली. वर्गासाठी त्यांनी अनमोल सहकार्य केले. नाशिक ग्रामीण जिल्हा कार्यवाहिनी गीता कुलकर्णी, सहकार्यवाहिका अश्विनी कुलकर्णी तसेच पिंपळगाव तालुक्यातील कार्यवाहिका सविता कैलास साळुंके, कार्यवाहिका सो स्नेहल पंकज शाहीर तसेच वर्ग सेविका सहबंधू यांनी वर्गासाठी मेहनत घेतली. भविष्यात असेच वर्ग इथे व्हावेत असा मनोदय अनेक सेविकांनी व्यक्त केला.
नमस्कार. राष्ट्रसेविका समिती नाशिक जिल्हा ग्रामीण ह्या जिल्ह्याचं इथे प्रारंभिक शिक्षा वर्ग 1 मे ते 6 मे संपन्न झाला. या वर्गावर 8 तालुक्यातल्या जवळजवळ 82 जणी महिला आणि मुली ह्या आल्या होत्या आणि 7 अगदी छोट्या छोट्या गावातल्या पण मुली इथे आल्या होत्या. हे शिबिर दरवर्षी एकेका तालुक्यामध्ये घेतलं जातं. 5 दिवसाचं हे शिबिर हे मुलींना स्वसंरक्षणक्षम बनवणं, त्यांना गीत पाठ करून घेणं, श्लोक पाठ करून घेणं, त्यांना आपल्या मातृभूमीचं, आपल्या देशाचं हे जे महात्म्य आहे, आपली मातृभूमी किती महान आहे, या देशाचं किती संस्कृती मोठी आहे हे पटवून इथे दिलं जातं. मुलींनी सक्षम व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि मोठ्या अभिमानाने आपला भारत देश माझा आहे असं म्हणावं, यासाठी इथे प्रयत्न केला जातो. इथे त्यांना नियुद्ध म्हणजे कराटे शिकवले जातात, दंड शिकवला जातं आणि यष्टी, लेझिम असे सर्व प्रकारचे शिक्षण इथे दिलं जातं आणि बौद्धिक पण व्यायाम इथे घेतला जातो. बुद्धीसाठी चर्चा, कार्यशाळा, निरनिराळी व्याख्यानं आयोजित केली जातात. सकाळी पहाटे 5:30 वाजल्यापासून रात्री 10:30 वाजेपर्यंत पूर्ण दिवस अनुशासन म्हणजे शिस्तबद्ध सर्व कार्यक्रम इथे केले जातात. या सर्व मुली आता आपल्या आपल्या गावात जाऊन अशाच प्रकारचं काम हे करतील अशी इथे सगळ्यांना अपेक्षा आहे.